संजय राऊतनी पहिले तपास केला पाहिजे. अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या.
हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात. राज्य कसं चालवताय तुम्ही?
सकाळी दहा वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं, याला अर्थ राहत नाही.
त्या तरुणाच्या आत्महत्येमागचं कारण स्पष्ट झालेलं आहे, तरी सरकार ती आत्महत्या नाही हे सांगण्याचा प्रयत्न करताय. इतकं निर्ढावलेलं सरकार या महाराष्ट्रामध्ये काम करत
हर्षल पाटील त्यांचं नाव आहे. तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदच्या शिवनशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
याच अभियंत्याच्या आत्महत्येवरून संजय राऊत म्हणताय की पहा बुवा, राज्याचं कसं स्मशान केलेलं आहे, याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे डिपार्टमेंटमध्ये.
संजय राऊतनी पहिले तपास केला पाहिजे. अपुऱ्या माहितीवर बोलू नये बबल्या, नीट बोलावं. कुठल्या गोष्टी कशा बोलाव्या त्यांनी ठरवलं पाहिजे. कुठल्याही गोष्टी उठायच्या आणि बोलायच्या याला अर्थ नाही आहे. शेवटी कोणाचा जीव गेलेला आहे तर त्याचा तपास केला पाहिजे. सकाळी दहा वाजता उठायचं, माहिती घ्यायची नाही आणि नुसतं बोलायचं, याला अर्थ राहत नाही.
समजतात, स्वतःला शेतकरी समजतात. आणि माणिक कोकाटे असतील, संजय शिरसाट असतील, योगेश कदम असतील, संजय राठोड असतील, हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात. राज्य कसं चालवताय तुम्ही? काल हर्षल पाटील या तरुणाने केलेली आत्महत्या तुम्हाला विचलित करत नाही आणि हर्षल पाटील हा ठेकेदार होता की नाही याच्यावर संशोधन करून तुम्ही आमच्याकडे माहिती आणता. एक तरुण आत्महत्या करतोय, त्या तरुणाच्या आत्महत्येमागचं कारण स्पष्ट झालेलं आहे, तरी सरकार ती आत्महत्या नाही हे सांगण्याचा प्रयत्न करताय. इतकं निर्ढावलेलं सरकार या महाराष्ट्रामध्ये काम करत आहे.
नाही, पण राऊतसाहेब तेच आहे की अजित पवार, गुलाबराव पाटील असं म्हणतायत की हर्षल हा थेट ठेकेदार नव्हता, तर तो उपठेकेदार होता आणि थेट ठेकेदार.
गुलाबराव पाटील यांच्या खात्याचा जो घोटाळा आहे ते खातं कोणाकडे आहे? खातं कोणाकडे आहे? आतापर्यंत किती ठेकेदारांनी आत्महत्या केल्या? आतापर्यंत हजारो ठेकेदार रस्त्यावर आले. आतापर्यंत हजारो ठेकेदारांनी जलजीवन मिशनच्या आत्महत्या करू असं आव्हान दिलंय. आतापर्यंत अनेक ठेकेदारांनी मंत्र्यांच्या गाड्या अडवल्या. जळगावात मुख्यमंत्र्यांच्या गाडी पुढे जाळून घेण्याचा प्रयत्न केला. काय सांगतोय तो गुलाबराव पाटील? काय सांगतोय? हे राक्षस आहेत सगळे मंत्रिमंडळातले, रावण आहेत सगळे. हे कसलं रामाचं राज्य चालवतात?
अं, राऊत साहेब.
अमित साळुंकेचा विषय लक्षात ठेवा, मी परत परत सांगतोय. सुमित फॅसिलिटीज, श्रीकांत शिंदे मेडिकल फाउंडेशन मध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचाराचा पैसा आला, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, आणि ह्याच पैशातून झारखंडचा मद्य घोटाळा, त्याच्यामध्ये स्लीपिंग पार्टनर्स कोण आहेत हे सुद्धा लवकरच कळेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.